ठीक आहे साहेब, नमस्कार. आज तुमच्या ह्या बागेमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतंय.
नमस्कार नमस्कार. येस, बघा, ही साधारण एक एकरमध्ये आपण हाय डेन्सिटी मँगो प्लांटेशन केलेलं आहे.
अच्छा.
ही चार वर्षाची लागवड आहे. याच्यामध्ये ऐंशी हापूस, चाळीस सुपारी, पंचवीस नारळ, त्याच्यानंतर एक कोकम, एक पांढरा जाम आणि फणस.
हां. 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 हां.
आणि कोविडच्या नंतर लोक कोकणामध्ये अशा प्रकारच्या बागा प्रेफर करतायत.
हां. हां.
तर आपण वीस गुंठ्यापासून एक एकर, दोन एकर, जसं ज्याचं बजेट आहे त्याप्रमाणे आपण त्यांना या बागा बनवून देतो.
हां. अच्छा.
पूर्ण जागेला चिऱ्याचं कंपाऊंड, बोरवेल, इलेक्ट्रिसिटी आणि संपूर्ण प्लांटेशन.
हां. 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 अच्छा.
एक एकरमध्ये साधारण दीडशे झाडं बसतात ही सगळ्या प्रकारची.
बरं.
असं करून देतो. त्याचा दोन वर्ष मेंटेनन्स आपणच पाहतो.
अच्छा.
तिसऱ्या वर्षी फ्रूट बेरिंग झाल्यानंतर आपण ती बाग हँडओव्हर करतो.
हां.
पण भविष्यात जे घेणारी मंडळी आहेत, मुंबई पुण्यातले इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांच्याकडे वेळ नसतो, तर तह हयात ह्याचा मेंटेनन्स आपण करू.
हां. हां. हां.
सब्जेक्ट टू त्याचे काही चार्जेस असतील ते त्यांनी आपल्याला पेड करायचे.
बरं. तुम्ही मगाशी हाय डेन्सिटी असा शब्द वापरलात, म्हणजे जवळ-जवळ झालं का?
जवळजवळ झाडं. पण असं की जुनी झाडं जी आहेत, खूप मोठी जर झाडं झाली तर त्याच्यावर चढणं, त्याची फवारणी करणं, काढणं, कारण एका झाडाच्या बुंद्याजवळ वर्षातून तीस ते चाळीस वेळा जायला लागतं तुम्हाला, जर चांगलं प्रोडक्शन हवं असेल तर.
बरं. हां.
त्याच्यामुळे छोटीशी झाडं जी असतात त्याच्यात महिला वर्ग जो आहे तो फवारणी करू शकतो, तो एक्स्ट्रा मोहर काढू शकतो, झाडाची व्यवस्थित निगराणी करू शकतो.
हां. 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 हां.
त्यामुळे एकमेकाच्यात पंधरा वर्ष झाडं येईपर्यंतचा जो प्रोडक्शनचा काळ आहे तो आपल्याला मिळतो.
हां. होय.
जेवढं तुम्ही हाय डेन्सिटी कराल तेवढं गवत कमी येतं.
अच्छा.
जुन्या काळात गुंठ्याला एक कलम असायचं, म्हणजे एकरी चाळीस कलमं असायची, ठीक आहे ना, पण ती खूप उंच व्हायची आणि मग मेंटेनन्स वगैरे सगळाच त्रास व्हायचा.
हां. हां. हो.
ऐंशीच्या ऐवजी आपण एकशे वीस लावू झाडं, जास्तीत जास्त झाडं लावू एक एकरमध्ये, त्याच्यामुळे प्रोडक्शनवर काहीच परिणाम होत नाही.
अच्छा. अच्छा. बरं.
हां, काढायला सोपं, मेंटेन करायला सोपं, मॅनपॉवरसाठी चांगलं.
बरं. अच्छा. मग तुम्ही आता हे एक एक एकरचे प्लॉट.
असं एक एकर देतो, अर्धा एकर ज्यात हा वीस गुंठ्याची बाग देतो, पण हे सेम सगळं चिऱ्याचं कंपाऊंड वगैरे.
अच्छा. ओके.
आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या बजेटप्रमाणे जसं हवं तसं त्यांनी घर बांधावं किंवा ते आपण बांधून देऊ चिऱ्याचं छानपैकी, ज्याच्यामध्ये ते येऊन त्यांचा विकेंड म्हणा किंवा दिवाळी, नाताळची सुट्टी एप्रिल मे महिन्यात येऊन स्वतःच्या बागेतले आंबे स्वतःच त्या काढणं, खाणं वगैरे, त्यांचे मित्रमंडळी येऊ शकते, त्यांचे नातेवाईक येऊ शकतात.
बरं. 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 हां. हां. म्हणजे खरीखुरी फार्म हाऊस कन्सेप्ट तुम्ही राबवताय.
अगदी बरोबर आहे.
ओके.
प्रत्येकाची इच्छा आहे, नोकरीमुळे, व्यवसायामुळे किंवा मुंबई पुण्यात व्यवसायानिमित्त असल्यामुळे हौस आहे पण करता येत नाही, त्यांच्यासाठीचा हा अतिशय उत्तम पर्याय आम्ही काढलेला आहे.